समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस मध्ये काँग्रेस पक्षाने दमदार कामगिरी करत महत्त्वपूर्ण यश मिळवले आहे. जिल्हा परिषद अंकलखोप गटामध्ये काँग्रेसचे अधिकृत उमेदवार सुदीप दर्याप्पा गडदे यांनी अत्यंत अटीतटीच्या लढतीत भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार सुरेश राजाराम पाटील यांचा सातशे बारा मतांनी पराभव करत विजय मिळवला. या लढतीत सुदीप गडदे यांना अकरा हजार आठशे छप्पन्न मते तर भाजप उमेदवार सुरेश पाटील यांना अकरा हजार एकशे चव्वेचाळीस मते मिळाली. मतमोजणीच्या सुरुवातीच्या फेऱ्यांमध्ये पिछाडीवर असलेल्या सुदीप गडदे यांनी नंतर जोरदार मुसंडी मारत विजयश्री खेचून आणली. त्यामुळे अंकलखोप जिल्हा परिषद गटाचा निकाल शेवटपर्यंत उत्कंठावर्धक ठरला. दरम्यान पंचायत समिती आमनापूर गणामध्ये काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार वैभव उत्तमराव उगळे यांनी दोन हजार पन्नास मतांच्या मोठ्या फरकाने विजय मिळवत काँग्रेसचा बालेकिल्ला अधिक मजबूत केला. तर अंकलखोप पंचायत समिती गणामध्ये भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार आनंदराव मल्हारी कुराडे यांनी नऊशे मतांनी विजय संपादन केला. या गणामध्ये काँग्रेसचे अधिकृत उमेदवार जितेश सुरेश बनसोडे यांना पराभव स्वीकारावा लागला. जिल्हा परिषद अंकलखोप गटात गटात सुदीप गडदे व पंचायत समिती आमनापूर गणात वैभव उगळे यांच्या विजयामुळे अंकलखोप जिल्हा परिषद गटातील काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. विजयानंतर सुदीप गडदे यांच्या समर्थकांनी फटाक्यांची आतषबाजी, गुलाल उधळत आणि घोषणा देत भव्य विजय रॅली काढली. परिसरात जल्लोषाचे वातावरण पाहायला मिळाले. हा विजय म्हणजे आमदार डॉक्टर विश्वजित कदम, महेंद्र लाड तसेच स्वर्गीय डॉक्टर पतंगरावजी कदम यांनी केलेल्या विकास कामांची पोचपावती असल्याची भावना नागरिकांमधून व्यक्त होत आहे. विकास, नेतृत्व आणि संघटन शक्तीच्या जोरावर काँग्रेसने हा विजय मिळवल्याचे बोलले जात आहे.
नमस्कार. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या इलेक्शनचा निवडणुकीचा निकाल जाहीर झाला. यामध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीनं आमनापूर पंचायत समिती गणातून आणि माझ्यासोबत अंकलखोप जिल्हा परिषद गटातून सुदीप भैया गडदे आणि मी वैभव उगळे दोघंही काँग्रेसच्या विचाराने जनतेचा या ठिकाणी विजय झालेला आहे. त्या ठिकाणी मी सर्वांचे जनतेचे आभार मानतो. सर्वांनी आम्हाला भरभरून मतदान केलं. भविष्यात आम्ही त्यांच्या ऋणात राहू, त्यांच्या सेवेत राहू. पाच वर्षासाठी आम्हाला जी संधी दिली त्याबद्दल सदैव या आमनापूर गणाचे, अंकलखोप गटाचे सर्वांचे ऋणी राहतो आणि नक्कीच सेवाभाव ठेवून ह्या पंचायत समिती गणामध्ये अतिशय चांगलं काम करण्याच्या या ठिकाणी मी बांधील आहे एवढं मी या ठिकाणी सांगतो. विश्वजित कदम साहेबांनी जो विश्वास दाखवला या भागामध्ये डॉक्टर पतंगराव कदम साहेब आणि प्राध्यापक रामभाऊ उगळे यांनी आमच्या भागामध्ये अतिशय चांगलं काम केलेलं आहे. त्यांच्या आशीर्वादामुळे, त्यांच्या पुण्याईमुळे.
आणि
पाटील आणि आणि सर्वच्या भागातील प्रतिष्ठित नेते बुर्ली, आमनापूर, विठ्ठलवाडी, संतगाव, धनगाव आणि बुरुंगवाडी, महेंद्रप्पा लाड, त्याचबरोबर सर्व जिल्हा परिषदेचे माजी सदस्य हेमंतांना, सतपाल काका, बुरुंगवाडी सर्व नेते, संतगावचे नेते, सर्वांच्या आशीर्वादानं हा विजय शक्य झाला आहे. सर्वसामान्य जनतेमुळं हा विजय शक्य झाला आहे. सर्वांचे मनापासून आभार मानतो. थांबतो.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.